हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं Jitesh Jagle Aagrikoli YouTube चॅनलवरती. तर आत्ता सुटलो, सकाळच्या वाजल्यात 8, बघू शकता तुम्ही. तर आता आम्ही चाललो आज farmhouse ला. तर त्याच्यासाठी आता मच्छी आणाय, मच्छी घ्यायला चालले आम्ही. तर चला आता मच्छी घेऊ. मामा आले, थांबले मामा रोडवर तिकडे. तर चला आता पटापट रोडवर जातो आणि भेटू गाडीत. ते आम्हाला लय महाग आता आम्ही
नाराज नाराज झालो आम्ही आता.
आम्हाला कधी होता त्या भेटला ना मेन. तर आता आम्ही चाललो पनवेलला. हे बघ निघलं पनवेलला ना आता.
हा, पडवेल.
थांब इकडे ये तू.
याचा मार ना. मार अरे.
तर आता आम्ही चाललो पनवेलला. तर चला आता डायरेक्ट तिकडे ते मार्केटमध्ये भेटू.
ए, आता चालू पनवेलच्या मार्केटला.
चला मस्त जेवू खाऊ निघलो ना. बघू शकता नानी जेवता आमच्या इकडं. इकडे बघू शकता मालिश चालू आहे. इकडे मामा रेडी झाला बॅग बिग जेवून. चला आता डायरेक्ट बॅग जाव गाडीत बसून निघू, कारण अर्धी पोरं थांबल्या त्यांना बी जाव नाही बघ.
Okay bye.
Okay bye, tata.
मध्ये आला.
Hello guys, स्वागत आहे तुमचं Jitesh Jagle Aagrikoli YouTube चॅनलवरती. तर आत्ता सुटलो, सकाळच्या वाजल्यात 8, बघू शकता तुम्ही. तर आता आम्ही चाललो आज farmhouse ला. तर त्याच्यासाठी आता मच्छी आणाय, मच्छी घ्यायला चालले आम्ही. तर चला आता मच्छी घेऊ. मामा आले, थांबले मामा रोडवर तिकडे. चला आता पटापट रोडवर जातो आणि भेटू गाडीत. इथे 15 मिनटं झाले आम्हाला बोलून, आता आले.
हॅलो नाना आला.
यो एक आपल्यावर हर्षल. तर चला आता पटापट जाऊ तालुक्याला मच्छी घेऊ ना, मग डायरेक्ट भेटू घराला. अंग बिंग जाऊ, केस बीस कापायला लाव, मग डायरेक्ट farmhouse ला.
ओके शनिवार ना आला, पोरी पण भेटेल बघायला इकडं.
आवरे लेट. चला मच्छी. यो बोरीला बोर पिकला लागेल. यो बघ
तरी घेतले बरोबर मी.
या बघ छत्रे
काय
एक्सपिरियन्स नाही.
बाबा तिला डिमांड आहे, ती दाखवली की पोलीस
तर चल डायरेक्ट थांबवीत बी ना. तर चला आता डायरेक्ट मच्छी घ्यायला जाऊ. बोर पिकेला. गाईज बघू शकता तुम्ही, अजून एक टीममेट वारला आपल्याला रिक्वल यायला. स्कोट पूर्ण झाले आता आमची, चौघ जण कंप्लीट झालं स्कोट मध्ये. तर चला आता निघू. आता आम्ही निघलो मच्छी घ्यायला. बघू शकता आरिद्दा आहे इथे यांनी. तर चला आता पटापट.
तुम्ही अरे त्याला बरा फेमस करायला घेतले.
जलवा है हमारा यहाँ.
मी बोलतो आरिद्दाला फारच फेमस केलं बोलतो. फेमस आहेत म्हणून तुला घेतला का व्ह्यूज येतात लय म्हणा.
हे बघू शकता मार्केट, मच्छी मार्केट. चला आता पटापट मच्छी जाव तर निघू घरा.
आणि ते पापलेट, ते पापलेट घेतलं तर पापलेट नाही खेळतो, पापलेट जरी घेतलं
भेटले आम्हाला लय महाग.
नाराज नाराज झालो आम्ही आता.
तर आता आम्ही आम्हाला पाहिजे होता त्या भेटला ना मेन. तर आता आम्ही चाललो पनवेलला. हे बघ निघलं पनवेलला ना आता.
हा, पडवेल.
थांब इकडे ये तू.
याचा मार ना.
तर आता आम्ही चाललो पनवेलला. तर चला डायरेक्ट तिकडे ते मार्केट बघू शकता तुम्ही मच्छी आता लय बेकार. आता बघू भेटतं का आम्हाला पैसे ती मच्छी. ना भेटली तर मग, ना भेटली तर हर्षू, ना भेटली तर मग मुकात बागडं जायचं, निघाचा घरा. मच्छी वगैरे घेतली, बघू शकता याच्या हातानं चालू आहे ना.
पण असेल ना चालू.
चला. कोण हर्षूला का बदलो जर मी कॅश आहे बरं माझ्याजवळ. तर चला आता डायरेक्ट जाऊ नाश्ता करायला.
ते नको रे हो, ते भाकरी न्यायची ती.
ए, भाकरींची पिशवी नको ही रे चालल्या.
ए, ईशा, 20 रुपये झाला तिशा एक पिशवी आणला.
हा, गाडीचा नाश्ता करायला बघू शकता इकडे समोसा आवर करा मग ते वाफ निघत तरी मी इकडे बघू शकता तुम्ही आता दाखल खाऊन.
वाफ निघते बघ. तोंडाने मी गरम खाता. हा.
हा, या गाडी नाश्ता करायला. चला आता नाश्ता करू पटापट, जाऊ घरा.
2,000 years later.
मस्त जेवू खाऊ निघलो ना. बघू शकता नानी जेवता आमच्या इकडे. इकडे बघू शकता मालिश चालू आहे. इकडे मामा रेडी झाला बॅग बिग जेवून. चला आता डायरेक्ट बॅग जाव गाडीन बसून निघू, कारण अर्धी पोरं थांबल्या त्यांना बी जाव. ही बाग.
Okay bye.
Okay bye. आता आम्ही आलो मुलगावला, मुलगावला वडापाव घेतले. आता गाडीन बसून ना खाव. लय बॅकात भुका लागल्या सगळ्यांना. मामाला तर डेंजर भूक लागले, कारण घरात जास्त जेवायला भेटलाच ना, काहीच नाही भेटला आम्हाला.
बाबा बाबा लय पोटान
लय पोटाने उकरण शिरले. चला आता पटापट वडापाव खाव जाव.
A few moments later.
आता चाललो आम्ही फार्म हाऊसवर. बघू शकता तुम्ही. आता थोडेस आराम आराम बिराम करू ना मग काम चालू. थोडेस आराम करू, मग जेवण बिवण बनवू ना मग चालू. बघू शकता. बरोबर आहे का?
आम्ही भाई मजा करू आज, फुल नाईट
एन्जॉय दोन्ही पण.
टाकू.
अभी मजा आएगा ना भिडू.
10-15 मिनिटात कांदे कांदे कापायला घेतलाय.
डोल्याच्या पाणी बिणी बटाटा खायला लागला.
कांदा ना कान बोल.
कांदे बोलू तुम्ही चकती पुसले का ना चमकते नुसती. बघू शकता काय सगळे जण आलेल्या चिकन बिकन एका.
मोठी घ्यायला पाहिजे होती मी.
हा ही जे.
बरोबर नाही.
तर चला पटापट कांदे कापू मग भेटू. बघू शकता जेवणाची सोय चालली. इकडे मामा पण पहिल्यांदा कुकिंग, फर्स्ट टाइम. हर्षू, कसं वाटतं? चालेल, आता चना गार्लिक बनवायला घेतले, बघू शकता तुम्ही. तो शेट बसले इकडे. रोहितदा, रोहितदा, कसा करायचा? थांब, त्याला ओला करून दे, थांब. तो ओला कर, ओला कर. रोहित, तो ओला कर, ओला कर.
कोण फ्लावर? तो कुमारच तू.
रोहितदा.
नाही, नको रे, बाद झाले. लाल कसं?
ए
तिथं तर लालच पडत नंतर.
रोहितदा, दिसत ना?
बाद झाला, कलर नको टाकू जास्त, कलर जास्त नाही झाला.
याला मजा आली.
हा.
ए, मीठ टाक ना, मीठ टाक ना जरा.
भांडता काला.
ए रोहित, मीठ टाक बघ पहिले, नाही तर आधी मिरची टाकल.
काहीच नवीन कुक बघू शकता. आणि हे चाकाला, नुसतं चाकाला कुक.
2,000 years later.
Hello guys, face face आगे फेक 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 फेक.
साला छोटी गंगा बोल के नाले में कुदा दे.
हे आदित्य.
आता वाजल्यात रात्रीचे 11:30. न बघू शकता तुम्ही सगळ्यांची मस्ती, राज डेंजर, शर्ती बिर्ती. ते शर्ती तुम्हाला ग्रुप या ग्रुप बोलता ब्लॉग मध्ये बघायला भेटतील. तर चला नंतर आता डायरेक्ट पाण्यात जाऊ, परत एकदा भेटू परत.
चीटिंग करता है तू.
जलवा है हमारा यहाँ.
यो बघ.
प्रैंक हो गया आपके साथ.
वाडीचा ज्वाला हा चेहरा दिसू दे. हा याचा प्रथम क्रमांक आलाय, त्याला भेटवस्तू आहे प्रथम क्रमांकाचे. एक दोन वरती एक दोन.
बैगन.
A few moments.
एक वाजता घेतले जावाला, बघू शकता तुम्ही कोलबी.
सलाम वालेकुम.
लय बेकार. सलाम वालेकुम सलीम भाई.
सलाम वालेकुम, सलाम वालेकुम. जय श्रीराम, जय श्रीराम. कोलिम पकडला मगाशी आणि आता तोच बदलला गावाला बदलला.
बघू शकता इकडे नाश्ता अजून याला भुका बिका काही लागताय का ना. जय उजेर, जय जय. गाईज फ्लॅश मारले आता याला, काय बोला आता याला.
आता काय बोललो आता तू गप जेव.
चला आता जेवू ना मग परत पाण्यात जाऊ.
अमोल पावशे, हाय गाईज, अमोल पावशे.
आता 3 वाजता आम्ही आलो घरी. घरी म्हणजे आतमध्ये बघू शकता, अंग धावून नुसता लोलाचा. इकडे कपडे वाळत बघा कसं टाकल्यान. हे बाकी डेंजर झोपल्यान. चला आता झोपू, सकाळचे भेटू. ये ये.
2,000 years later.
Guys, आता सुटलो, बघू शकता. आता कपडे घालून परत अंग धुवायला जायला लागेल. हा दुसरं कपडं, कालचं कपडे भिजलेलं घालू, अंग धावायला जाव. हे डेंजर आहे, सकाळच अंग धावताना थंडी बिंडी काही लागेना.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ.
नारळ फेकल्या डोक्यावर. हॅलो, बघू शकता तुम्ही, सगळी अंग धावतात. तर मी पण अंग धावता. बघा तुम्ही कसा उऱ्या उऱ्या मरता. चला. अंग धावून आलो. बघू शकता रोहित दा आता डोका दुखतं, अर्ध जेवायला बसल्या आतमध्ये. आता जेवू ना डायरेक्ट घराला, तवा घराला तवा बघू, भेटू मग ना. रोहित दा, तुला डॉक्टर कडे जाणं भागच वाटतं आज. हा, सर्वांना लागेल की बाटली?
2,000 years later.
घरी आलो आणि आता फ्रेश वगैरे होतो, काहीतरी पहिले खातो, भूक लागली जाम. आणि आता नंतर आंघोळ करतो आणि मग ब्लॉग एडिट करायला बसतो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जे कोणी नवीन असेल चॅनलवरती, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. Tata, bye bye.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।